सोमवती अमावस्या, पिठोरी अमावस्या आणि बैलपोळा. सोमवती अमावस्येला धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्व दिले गेले आहे. या दिवशी शिव आणि पितरांची पूजा केल्यानं अनेकविध लाभ होतात. सुहासिनी स्त्रिया या दिवशी शिव पार्वतीची पूजा करून अखंड सौभाग्यासाठी प्रार्थना करतात आणि सोमवती देवीकडे सौभाग्य टिकून राहण्यासाठी तसेच सुख, शांती, आनंद कायम राहावा यासाठी आशीर्वाद मागतात. सोमवती अमावस्येची कथा अशी आहे. एका सावकाराला सात मुले आणि एकच मुलगी होती. एक ब्राह्मण अनेकदा त्यांच्या घरी भिक्षा मागण्यासाठी येत असे. जेव्हा त्याच्या सुना त्याला भिक्षा देत तेव्हा तो त्यांना आशीर्वाद देत असे. पण जेव्हा सावकाराची मुलगी भिक्षा घेऊन यायची तेव्हा तो ब्राह्मण घेण्यास नकार देत असे आणि तिला म्हणायचा, तुझ्या नशिबात चांगले भाग्य लिहिलेले नाही. हे ऐकून सावकाराची मुलगी दुःखी व्हायची. असे अनेक वेळा घडले. मग एके दिवशी सावकाराच्या मुलीनं तिच्या आईला सगळा प्रकार सांगितला. एक ब्राह्मण कसा भिक्षा मागायला येतो आणि तिच्याकडनं भिक्षा घेण्यास नकार देतो. सावकाराच्या बायकोनं तिच्या मुलीला सांगितले, पुढच्या वेळी भिकारी येईल तेव्हा मला सांग. एके दिवशी भिकारी दारात आला तेव्हा सावकाराची बायको दाराच्या मागे लपून सर्व काही ऐकत होती. नेहमीप्रमाणेच घडले. भिकाऱ्यानं भिक्षा घेण्यास नकार दिला आणि सांगितले, तुझ्या नशिबात विधवा होण्याचं लिहिलं आहे, सौभाग्यप्राप्ती नाही. हे ऐकून सावकाराची बायको दारातून बाहेर आली आणि भिकाऱ्याला म्हणू लागली, आम्ही भिक्षा देतो, वरून तू आम्हाला एक अशुभ गोष्ट सांगत आहेस. त्यावर ब्राह्मण म्हणाला, मी जे बोलतो ते खरं आहे. तुमच्या मुलीच्या नशिबात सौभाग्यप्राप्ती लिहिलेली नाही. जेव्हा तुमची मुलगी लग्नाच्या वेळी सप्तपदी घेत असेल त्याचवेळी एक साप येईल आणि तिच्या पतीचा चावा घेईल आणि ती विधवा होईल. तेव्हा ब्राह्मणाचे हे बोलणे ऐकून सावकाराची बायको दुःखी होते. पण नंतर ती ब्राह्मणाला म्हणते, ती विधवा होणार हे तुम्हाला माहीत असेल तर तिच्या सौभाग्याचे रक्षण कसे होईल हेही तुम्हाला माहीत असेल, तेव्हा त्यावर उपायही सांगा. सावकाराच्या बायकोनं हे विचारल्यावर ब्राह्मण म्हणाला, इथून खूप दूर एक गाव आहे, तिथे सोना नावाची धोबीन राहते. ती प्रत्येक सोमवती अमावस्येला उपवास करते, त्यामुळे तिचे सौभाग्य दृढ आहे. तिने येऊन तिचं सौभाग्य तुमच्या मुलीला दिलं तर ती विधवा होणार नाही. ब्राह्मणाचे बोलणे ऐकून सावकाराच्या पत्नीनं ब्राह्मणाचे खूप आभार मानले. त्यानंतर ती सोना धोबिनीच्या शोधात निघाली. एके दिवशी भरपूर उन्हामुळे ती पिंपळाच्या सावलीत विश्रांती घेत होती. तेव्हा तिनं पाहिले की तिथे एक साप आला आहे आणि गरुडाच्या पिल्लांना खाण्यासाठी त्या पिंपळाच्या झाडावर चढू लागला आहे. तेव्हा लगेचच सावकाराच्या पत्नीनं सापाला मारून गरुडाच्या मुलांचे रक्षण केले.
पण इतक्यात गरुडही तेथे आला आणि त्यानं पाहिले की सर्वत्र रक्त पसरले आहे. गरुडाला वाटले की सावकाराच्या बायकोनं आपल्या मुलांना नुकसान पोचवले आहे, म्हणून गरुड तिच्यावर हल्ला करू लागला. तेव्हा सावकाराच्या पत्नीनं त्याला थांबवले आणि सांगितले, मी तुझ्या मुलांचे रक्षण केले आहे. जेव्हा गरुडाला हे सत्य कळले तेव्हा तो म्हणाला, तुझ्या माझ्या मुलांचे रक्षण केले आहेस, तर मला सांगा की मी तुम्हाला कशी मदत करू. तेव्हा सावकाराच्या पत्नीनं गरुडाला सांगितले की ती सोना या धोबिनीच्या शोधात निघाली आहे, ती कुठे राहते हे सांगितले तर तुमचे खूप उपकार होतील. गरुड तिला सोना धोबिनीच्या गावी घेऊन गेला. सोना धोबिनीला सात मुलं आणि सुना होत्या, पण घरातील कामांवरून सुनांमध्ये नेहमी भांडण व्हायचं. सावकाराच्या पत्नीला यावर उपाय सुचला आणि रोज रात्री सगळे झोपले की ती गुपचूप सोना धोबिनीच्या घरी जायची, घरातली सर्व कामे करून निघून जायची. असे बरेच दिवस चालले असताना सोना धोबीन विचार करते की असं कसं होत आहे. एके दिवशी सोना धोबीन लपून बसून सर्व काही पाहते. सर्व कामे आवरून सावकाराची पत्नी निघून जाऊ लागते. तेव्हा धोबिनीनं तिला पकडलं आणि विचारलं, तू कोण आहेस आणि तू अशी घरची कामं करून का निघून जातेस? तेव्हा सावकाराची पत्नी म्हणाली की मी सर्व काही सांगेन, पण आधी वचन दे की सर्व सत्य जाणून घेऊन तू मला मदत करशील. सोना धोबिनीनं सावकाराच्या पत्नीला वचन दिलं. सावकाराच्या पत्नीनं घडलेला सगळा प्रकार सोना धोबिनीला सांगितला आणि तिला सोबत यायला सांगितले. सोना धोबीन तिच्या सुनेला म्हणाली, मी परत येईपर्यंत तुमचे सासरे मरून जातील, मात्र त्यांचे शरीर तेलात बुडवून ठेवा, अंतिम संस्कार करू नका. असे सांगून सोना धोबीन सावकाराच्या घरी आली. सावकाराच्या मुलीचे लग्न सुरू असताना फेऱ्यांमध्ये एक साप आला. तेव्हा सोना धोबिनीनं त्या सापासमोर दूध ठेवले आणि तो साप दूध पिऊ लागला. धोबिनीनं त्याला मारले. यानंतर सोना धोबीन म्हणाली, मी आजवर जे काही सोमवती अमावस्येचे व्रत केले आहे त्याचे पुण्यफळ मी सावकाराच्या मुलीला देते. यानंतर सावकाराच्या मुलीचे सौभाग्य कायम टिकून राहिले. नंतर सोना धोबीन आपल्या गावी परत जाऊ लागली. वाटेत जाताना एके दिवशी सोमवती अमावस्येचा दिवस आला. धोबिनीनं या दिवशी उपवास केला आणि पिंपळाची पूजा केली, कथा वाचली. दरम्यान सोना धोबीन यांच्या पतीचा मृत्यू झाला होता. घरी आल्यावर तिनं सोमवती अमावस्येचे पुण्य पतीला दिले. त्यामुळे तिचा मृत पती पुन्हा जिवंत झाला.
जेव्हा लोकांनी सोना धोबिनीला विचारले की तू तुझ्या मृत पतीला कसे जिवंत केलेस, तेव्हा तिनं सांगितले की सोमवती अमावस्येच्या व्रताचा परिणाम झाल्यामुळे माझे पती जिवंत झाले. सोमवती अमावस्येला विधीनुसार भगवान विष्णूंची पूजा केल्याने विशेष फळ प्राप्त होते. या दिवशी लोक आपल्या पूर्वजांना तर्पण आणि पिंडदान देतात. गरुड पुराणात म्हटले आहे की सोमवती अमावस्येच्या दिवशी पितरांना नैवेद्य अर्पण केल्यानं पितरांना मोक्ष प्राप्त होतो. या दिवशी ग्रहांच्या महादशेवर आधारित काही वस्तूंचे दान केल्यानं पितरांकडून आशीर्वाद प्राप्त होतो. सोमवती अमावस्येच्या दिवशी ग्रहांच्या महादशानुसार दान करावे. असे केल्यानं आपल्या जीवनातील ग्रहांचा नकारात्मक प्रभाव कमी होतो. याशिवाय ग्रहांच्या सध्याच्या विस्कळीत हालचालीतही दिलासा मिळतो. ग्रहांच्या महादशानुसार सोमवती अमावस्येला काय दान करावे ते जाणून घेऊया. सूर्य. कुंडलीत सूर्यग्रहाच्या महादशाचा प्रभाव चालू असेल तर सोमवती अमावस्येच्या दिवशी माणिक, गहू, गूळ, केशर, सोने, तांबे दान करणे शुभ आहे. चंद्र. जर एखाद्याला चंद्रग्रहाची महादशा असेल तर सोमवती अमावस्येच्या दिवशी तांदूळ, कापूर, मोती, शंख, चांदीचे दान करावे. त्यामुळे चंद्राची स्थिती मजबूत होते. मंगळ. मंगळाच्या महादशाचा प्रभाव कमी करण्यासाठी सोमवती अमावस्येच्या दिवशी प्रवाळ, गहू, मसूर, चंदन आणि जमीन दान करणे शुभ मानले जाते. राहू. राहूच्या महादशाचा प्रभाव कमी करण्यासाठी सोमवती अमावस्येच्या दिवशी उडीद, गोमेद, घोंगडी आणि सप्तधना दान करणे शुभ मानले जाते. गुरु. गुरुग्रहाच्या महादशाचा प्रभाव कमी करण्यासाठी सोमवती अमावस्येच्या दिवशी साखर, तूप, मध, पिवळे धान्य, सोने, पुष्यराज यांचे दान करावे. शनी. शनी महादशा टाळण्यासाठी सोमवती अमावस्येच्या दिवशी तिळाचं तेल, महिषी, लोखंडी धातू आणि छत्री दान करा. यामुळे शनी दोषाचा प्रभाव कमी होतो. बुध. बुध महादशा टाळण्यासाठी सोमवती अमावस्येच्या दिवशी हिरवा मूग, पन्ना, पितळेचे भांडे, कापूर आणि पुस्तके दान करणे शुभ मानले जाते. केतू. केतू महादशा टाळण्यासाठी सोमवती अमावस्येच्या दिवशी लसूण, तीळ, घोंगडी, कस्तुरी, उडीद इत्यादी वस्तूंचे दान करणे शुभ आहे. शुक्र. शुक्र महादशा टाळण्यासाठी सोमवती अमावस्येच्या दिवशी शोभेच्या वस्तू, हिरे, स्फटिक, चांदी आणि साखर यांचे दान करणे शुभ मानले जाते. त्यानंतर आपण ऐकणार आहोत पिठोरी अमावस्येची कथा.
एक आटपाट नगर होतं. तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याच्या घरी श्रावणातल्या अमावस्येच्या दिवशी त्याच्या वडिलांचं श्राद्ध असत असे. तेव्हा दरवेळेस त्याच दिवशी, ज्या दिवशी श्राद्ध आहे त्या दिवशी सकाळपासनं त्याच्या सुनेचं पोट दुखू लागायचं व ब्राह्मण जेवायला बसायच्या वेळेला ती बाळंत व्हायची, पण बाळ मात्र मरून जायचे. आता असं झाल्यामुळे ब्राह्मण तसेच उपाशी जायचे. असे सहा वर्ष झाले. सातव्या वर्षीही तसंच झालं. तेव्हा मात्र तिचा सासरा तिच्यावर रागावला. ते मेलेलं पोर तिच्या ओटीत घातलं आणि त्याने तिला रानात हाकलून लावलं. पुढे जाता जाता ती एका मोठ्या अरण्यात गेली. तिथे तिला झोटिंगाची बायको भेटली. ती म्हणाली, बाई तू कोणाची कोण, इथे येण्याचं कारण काय? आलीस तशी लवकर जा, नाहीतर माझा नवरा झोटिंग येईल आणि तुला खाऊन टाकेल. तेव्हा ब्राह्मणाची सून म्हणाली, तेवढ्याच करता तर मी इथे आली आहे. झोटिंगाची बायको म्हणाली, का गं बाई, तू इतकी जीवावर उदार का? तशी ब्राह्मणाच्या सुनेनं तिला आपली हकीकत सांगितली. ती म्हणाली, मी एका ब्राह्मणाची सून. दरवर्षी मी श्रावणी अमावस्येच्या दिवशी बाळंत होते व मूल मात्र मरून जाते. त्याच दिवशी आमच्या घरी माझ्या आजे सासऱ्यांचं श्राद्ध असतं. पण माझं असं झालं म्हणजे श्राद्धास आलेले ब्राह्मण उपाशी जातात. अशी माझी सहा बाळंतपणं झाली. सातव्या खेपेला सुद्धा असंच झालं. तेव्हा माझे सासरे माझ्यावर रागावले. ते मला म्हणाले, माझे वडील तुझ्या बाळंतपणामुळे सात वर्ष उपाशी राहतात आहेत, तर तू घरातून चालती हो. असं म्हणून हे मूल माझ्या ओटीत घातलं आणि मला घालवून दिलं. नंतर मी इथे आली. आता जगून तरी काय करायचं आहे, असं म्हणून ती रडू लागली. तेव्हा झोटिंगाची बायको तिला म्हणाली, बाई तू भिवू नको, घाबरू नको, अशीच थोडी पुढे जा. तिथं तुला एक शिवलिंग दृष्टीस पडेल, बेलाचं झाड लागेल. तिथे एका झाडावर बसून राहा. रात्री नागकन्या देवकन्या साती अप्सरा बरोबर घेऊन तिथे पूजेला येतील. पूजा झाल्यावर खीरपुरीचा नैवेद्य दाखवतील आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारतील. असे झाल्यावर मी आहे म्हणून सांग. त्या तुला पाहतील, कोण कोणाची म्हणून चौकशी करतील. तेव्हा तू सगळी हकीकत त्यांना सांग. ब्राह्मणाच्या सुनेनं तिचे आभार मानले. तिथून उठली आणि पुढे गेली. तो एक बेलाचं झाड पाहिलं. तिथे उभी राहिली. इकडे तिकडे पाहू लागली. तो जवळच एक शिवलिंग दृष्टीस पडलं. तशी ती शेजारच्या झाडावर लपून बसून राहिली. इतक्यात रात्र झाली. तशी नागकन्या, देवकन्या आणि सात अप्सरांच्या स्वाऱ्यासुद्धा आल्या.
त्यांनी शिवलिंगाची पूजा केली, नैवेद्य दाखवला आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारलं. त्याबरोबर ती खाली उतरली. मी आहे म्हणून म्हणाली. तेव्हा सगळ्यांनी मागे पाहिलं. त्यांना आश्चर्य वाटलं. तिची कोण कुठली म्हणून चौकशी केली. तिनं सर्व हकीकत सांगितली. नागकन्या देवकन्यांनी तिच्या मुलांची चौकशी केली. तेव्हा अप्सरांनी ती दाखवली. पुढे त्यांनी तिच्या साती मुलांना जिवंत केलं आणि तिच्या स्वाधीन केलं. पुढे तिला हे व्रत सांगितलं. चौसष्ट योगिनींची पूजा करायला सांगितली आणि मृत्यूलोकी हे व्रत प्रकट करायला सांगितलं. तशी तिने विचारलं, ह्यानं काय होतं? अप्सरांनी सांगितलं, हे व्रत केलं म्हणजे मुलं बाळं दगावत नाहीत, सुख समाधानात राहतात. त्यानंतर ती त्यांना नमस्कार करून निघाली. ती आपल्या गावात आली. लोकांनी तिला पाहिलं. ब्राह्मणाला जाऊन सांगितलं, भटजी भटजी, तुमची सून घरी येते आहे. त्याला ते खोटं वाटलं. तो पाहू लागला. तो मुलं बाळं त्याच्या दृष्टीस पडू लागली. पाठीमागून येताना त्यानं सुनेला पाहिलं. तसा तो उठला, घरात गेला. मुठभर तांदूळ तांब्याभर पाणी घेऊन आला. तांदूळ सुनेवरून आणि मुलांवरून ओवाळून टाकून दिले. हातपाय धुवून घरात आला. त्यानंतर त्याने सर्व हकीकत सुनेला विचारली. तिनं सारी हकीकत सांगितली. पुढे सर्वांना आनंद झाला आणि मुलाबाळांसहित सुखानं ती नांदू लागली. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. पिठोरी अमावस्या ही श्रावणी अमावस्या म्हणून ओळखली जाते. या दिवशी पितरांना नैवेद्य अर्पण केल्यानं त्यांच्या आत्म्याला शांती मिळते अशी मान्यता आहे. या दिवशी श्रीहरी भगवान विष्णूंची आराधना केल्यानं सुद्धा अनेक समस्या दूर होऊन शांती मिळते. या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यानं सर्व देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात. पिठोरी अमावस्येला गंगा नदीत स्नान केल्यानं पापांचे क्षालन होते. पिठोरी अमावस्येची पूजा विधी. पिठोरी अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठावे. पाण्यात गंगाजल टाकून स्नान करावे. सूर्याला अगरबत्ती आणि दिव्याने ओवाळा. त्यानंतर सूर्याला नमस्कार करून सुखी जीवनासाठी प्रार्थना करा. ओम सूर्य देवाय नमः या मंत्राचा जप करावा. या दिवशी पांढरे कपडे घालावे. त्यानंतर आपल्या पितरांचे तर्पण करत त्यांचे श्राद्ध करावे. आपल्या पितरांच्या नावानं तांदूळ, डाळ, भाजी, दक्षिणा किंवा शिजवलेले अन्न दान करावे. त्यानंतर भगवान शंकराला दूध, पाणी आणि पांढरी फुले अर्पण करावी. या दिवशी देवासमोर तिळाच्या तेलाचा दिवा लावावा आणि शिवमंत्राचा जप करावा. त्यानंतर जवळच्या मंदिरात जाऊन वस्तूंचे दान करावे. पुन्हा संध्याकाळी शिवाची पूजा करावी. तांब्याचे दान करावे. या दिवशी तांब्याचे भांडे दान करणे अतिशय शुभ मानले जाते. आता आपण ऐकणार आहोत बैलपोळ्याची कथा.
बैलपोळा पौराणिक कथा. पौराणिक कथेनुसार प्रभू विष्णू हे कृष्णाच्या रूपात पृथ्वीवर अवतरले होते. तेव्हापासून कृष्णाचे मामा कंसने कृष्णाचे प्राण घेण्यासाठी प्रयत्न सुरू केले. एकदा कंसाने कृष्णाचा वध करण्यासाठी पोलासूर नावाचा राक्षस पाठवला होता. तेव्हा कृष्णाने त्यांचा वध केला. तो दिवस श्रावण अमावस्येचा होता. या दिवशी पोळा सण साजरा करण्यात येतो. बैलपोळ्याविषयी आणखी एक दंतकथा प्रचलित आहे. असं म्हणतात की कैलास पर्वतावरती भगवान शंकर आणि माता पार्वती सारीपाट खेळत होते. सारीपाटाचा हा डाव माता पार्वतीने जिंकला. मात्र हा डाव कोणी जिंकला यावरून भगवान शंकर आणि माता पार्वतीचे भांडण झाले. हा वाद सोडवण्यासाठी तिसऱ्या व्यक्तीची मदत घ्यायचे ठरले. शेजारी नंदी उभा होता. नंदी त्या क्षणाचा साक्षीदार होता. म्हणून पार्वती मातेनं नंदीला विचारले की डाव कोणी जिंकला. त्यावेळी भगवान शंकरांचा परमभक्त नंदीनेही शंकराची बाजू घेतली. नंदीचे उत्तर ऐकून माता पार्वतीला राग आला आणि तिनं नंदीला शाप दिला, कलियुगात तुला आयुष्यभर कष्ट करावे लागतील, असा शाप पार्वतीनं नंदीला दिला. नंदीला त्याची चूक समजली आणि त्याने पार्वती मातेची माफी मागितली. तेव्हा दया येऊन पार्वती मातेनं नंदीला सांगितले, तुला कलियुगात जरी आयुष्यभर कष्ट करावे लागले तरी वर्षातून एक दिवस असा असेल जेव्हा माणसं तुझी देवाप्रमाणे पूजा करतील, तुला कष्टाचे काम करायला देणार नाहीत. तेव्हापासून बैलाची पूजा करणारा बैलपोळा हा सण साजरा होऊ लागला. बैलपोळ्याची कथा काल्पनिक असली तरी हा सण साजरा करण्यामागची भावना मात्र नक्कीच कृतज्ञतेची आहे. निसर्गातील प्रत्येक वृक्ष, वेली, प्राणी, डोंगर, नदीची पूजा करून त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्याची परंपरा भारतात आहे. ही परंपराच माणसाची निसर्गाशी असलेली नाळ कायम जोडून ठेवते. बैलपोळ्याच्या दिवशी काय केलं जातं? या दिवशी बैलांच्या खांद्याला हळद आणि तुपाने शेकतात. त्यांच्या पाठीवर नक्षीकाम केलेली झूल, सर्वांगावर गेरूचे ठिपके, शिंगांना बेगड, डोक्याला बाशिंग, गळ्यात कवड्या आणि घुंगरांच्या माळा, नवी वेसन, नवा कासरा, पायात चांदीचे वा करदोड्याचे तोडे घालतात. गोड पुरणपोळी आणि सुग्रास अन्नाचा नैवेद्य बैलांना दाखवला जातो. प्रत्येक शेतकरी आपल्या ऐपतीप्रमाणे शेतकरी बैलाचा साजशृंगार करतात, बैल सजवतात, त्यांची मिरवणूक काढली जाते. या दिवशी महाराष्ट्रातील खेड्यांमधल्या प्रत्येक घराला आंब्याच्या पानांचे तोरण बांधले जाते. गावातल्या सर्व बैलजोड्या वाजंत्री, सनई, ढोल, ताशे वाजवत एकत्र आणल्या जातात. अनेक गावांमध्ये पोळ्याला शर्यतीचे आयोजन करण्यात येते.